फिर आता रॉड घेऊन फिर, आता थोडं थोडं फिर. कोण्या दिशेनं रॉड फिरतो मला सांग. हे बघा आता हे मुलीला आपण रॉडच्या सहाय्यानं पाणी बघण्याचं प्रशिक्षण देत आहोत आणि 100% म्हणजे इथं पण आपण आता सक्सेस होणार आहे. हे बघा आता थोडं थोडं ज्या थोडं स्लो चाल, मोरं चाल थोडं थोडं. हे बघा आता मुलीच्या हातात आहे ना रॉड आहे आणि थोडं जर समोर चाल अजून जरसं जो पॉईंट आहे ना आपला अजून समोर पॉईंट राहिलेला आहे. हां, कोण्या दिशेला रॉड फिरतो मला सांग. हे समोर थोडं असं चुलीच्या बाजूला. आणि आपण आहे ना आता थोडंसं की रॉडवर बघितलं आहे आणि आपण त्यानंतर आहे ना आपण जो निर्जीव दगड असतो ना त्याच्या साह्यानं पाणी बघणार आहोत. हां, थोडं आता तोंड आपलं तोंड तिकडं फिरव थोडं. हां, ह्या बाजूला, ह्या बाजूला वळतो. हां, ह्या बाजूला, हां वळ त्या बाजूला. हां, कोण्या बाजूला दिशेनं रॉड गेला आहे? हां, समोरच्या दिशेनं आला का? हां, समोरच्या दिशेनं आला. ये तू समोर आता. चालतो थोडं हळूहळू चाल. आता आपण काय आहे, या रॉडच्या दिशेनं आता बघतोय ना, तर आपण काय करायचं आता दगडाच्या दिशेनं बघू आपण ना थोड्या वेळानं, निर्जीव दगड घेऊन. आणि आपण मुलीलाच फिरायला लावू आपण त्या दगडावर बसून. आणि आपण आहे ना घरातल्या घरातच पॉईंट बघितला आहे. बऱ्याचशा वेळेस आपण इकडं तिकडं शेतामध्ये फिरलो आहे. तर आपण एक बसल्या बसल्या थोडंसं आठवलं की आपण इथं घरात पाणी बघावं, तर 100% गॅरंटी. हे बघा इथं आहे ना थोडंसं घुमला. हां, इथं थोडंसं घुमतो आहे. दिशा थोडीशी हे झाली ना की समोर चाललं जायचं, पाणी समोर आहे. हां, इथं पण एक पॉईंट आहे. हे बघा आता इथं एक पॉईंट आलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, आता दगड घ्यायचा, निर्जीव दगड. हा, आता तू दगडावर मला फिरून दाव. हे बघा आता आपण दगड घेतलेला आहे आणि आता ह्या दगडावर बसून ते कसं आता स्लो फिरते बघा. आता आपण जिथं पॉईंट बघितला होता ना तिथंच ते पॉईंट येतं. हे बघा आता ते ना व्यवस्थित बघा. आता ही मुलगी जी आहे ना दगडावर बसलेली आहे. सोपी पद्धती पाणी बघण्यासाठी ना आपल्याला काही प्रयत्न करायचं काम नाही. आणि इथं काही कोणाला आपल्याला गट असं काही नाही की रक्तगट लागतो आहे आणि एक रास चार लागते, असं कोणतं कुठलाही प्रकार नाही. जो माणूस प्रयत्न करेल ना त्याला हमखास यश मिळेल.
आता काय करायचं, तिथून आपण आहे ना, आता तू पहिल्या सुरुवातीला गेले होती त्या तिथे रॉड घेऊन, आता आपल्याला तिथं तो दगड घ्यायचा हो बरं का, आणि तिथं घेऊन चालायचं. हां, उचल तो दगड आता. आपलं जिथं पॉईंट होता ना, आपण ते चुलीजवळ पॉईंट बघितला होता ना, हां तिथं घे आता. हां तिथं घे. हां हे आता इथं बघ, आता इथं आपल्याला किती नेमकं फिरतं बघू आता. म्हणजे इथं तर 100% जास्त पाऊस, पाणी जास्त, म्हणजे एवढं पाणी इथं की आपल्याला जवळपास 1 इंचच पाण्याची गॅरंटी आहे. इथं म्हणजे हमखास पॉईंट आहे आपला, बोरचा पॉईंट आहे. तसं बघितलं तर आपण विहिरीचा पॉईंट पण इथं घेऊ शकतो. तसं आपण आता त्याचा प्रयोग आपण स्वतः करून जाणार आहे तुम्हाला, तसं काही अडचण नाही. हां, आता काय करायचं परत, आता इथून इकडं ह्या दिशेने थोडंसं ह्या दिशेने घ्यायचं. ह्या दिशेने घेतलं की आपल्याला लगेच कळून जाते पॉईंट आपलं पाणी कोण्या दिशेने जाते ते. हां, घे समोर तू आता आणखीन एक 5 फुटावर. हां बस थोडं, हां हां बस बस बस. हां, आता तिथल्या साईडला बघायचं आपलं, आपली दिशा पाण्याची एक मिळते का नाही आपल्याला नंतर कळेल ते. आता ही दिशा जी आहे ना आपली, ही त्रिकोणी दिशा झालेली आहे, त्रिकोणी. आणि म्हणजे दोन ठिकाणून पाणी आलं आहे आणि एका ठिकाणी गेलेलं आहे. आपण जिथं एक त्या चुलीजवळ जे पॉईंट होता ना, तिथं 2 पॉईंट गेलेले आहे. आता हा एक पॉईंट आणि आपण एक सुरुवातीचा बघितला तो एक पॉईंट, असे आपल्याला तिथं त्रिकोण झालेलं आहे.
तिथं दिसणार बी नाही.
चालेल. हा, आता हा आहे ना, ह्यो आपल्याला आहे ना हा दगड आहे. आता आपण एक सुरुवातीला इथं पॉईंट बघितला होता, त्याच्यानंतर आपला आता इथं पॉईंट आहे आणि परत तिथून आता इथे एक पॉईंट आहे. तर आपल्याला हा इथून आलेला पॉईंट आहे आणि इथे एक गेलेला पॉईंट आहे आणि हा दोन्हीचा आहे ना हा सेंटरचा पॉईंट आहे. हे बघा आता हा जे सेंटरचा पॉईंट आहे ना, आता हमखास म्हणजे असं जास्त आपल्याला बसू पण देणार नाही. हे बघा आता हा म्हणजे इथलं जे पाणी येणार आहे आणि इकून जे येणार आहे, म्हणजे या दोन दिशेचं पाणी येणार आहे ना, आपलं दोन्ही दिशेचं पाणी ह्या ठिकाणी झालं आणि ह्या ठिकाणी झालं आणि म्हणजे या पॉईंट आहे ना आपल्याला जास्त इथं दगड जास्त पाणी इथं फिरवतो. आता आपण आहे ना इथं बघितलं पहिलं, इथं बघितलं पहिलं. आता तसं आपण थोडंसं इथं घेऊ, ह्या दिशेला कॅमेरा घेऊ. हा जो पॉईंट आहे असा गेलेला आहे. म्हणजे आपल्याला आहे ना सरासरी याच्या त्याच्यापेक्षा इथं थोडं कमी फिरतं, तिथं कमी फिरतं आणि इथं जास्त फिरतं. आता इथं जर जास्त फिरवतं म्हटलं त्याचा म्हणजे नुसतं असं बसताच त्यांनी चालू होऊन जातं. इथं कमसे कम आपल्याला 1 इंच पाणी, आणि पाण्याची गॅरंटी म्हणजे आपल्याला खोलीचं पाणी पण कळतंय. खोलीचं पाणी जवळपास आपल्या इथं 40 फुटावर पाणी लागणार आहे आणि त्याच्या खाली आपल्याला 40 फुटाच्या नंतर 60 फुटावर आणि 70 फुटापर्यंत आपलं पाणी पुरेसं होऊन जाणार आहे. असा एक निर्जीव दगड घ्यायचा आणि त्या दगडाच्या साहाय्याने आपण रॉडच्या साहाय्याने आपण बघतोय, पण रॉडच्या साहाय्याने बघायच्या अगोदर आहे ना दगडाच्या साहाय्याने आपला हा प्रयोग करून बघायचा. आपण दगड घ्यायचा आणि दगडाच्या साहाय्याने आपण हा प्रयोग करायचा, 100% पाणी लागणार. कर बरं.
तेच दाबू का? हिरला हिरव ढवळं हे ना.